देविच्या देवळात कोणगंउभी, ओटी भरण्या मी आहे उभी. देविच्या देवळात कोण ग उभी, ओटी भरण्या मी आहे उभी. जगदंबे दर्शन दे ग मला, मी विनवू कितीतरी. जगदंबे दर्शन दे ग मला, मी विनवू कितीतरी. देविच्या देवळात कोण ग उभी, ओटी भरण्या मी आहे उभी. जगदंबे दर्शन दे ग मला, मी विनवू कितीतरी. जगदंबे दर्शन दे ग मला, मी विनवू कितीतरी. महाराष्ट्राची कुलस्वामिनी, भगवा झेंडा माथ्यावरी. महाराष्ट्राची कुलस्वामिनी, भगवा झेंडा माथ्यावरी. जगदंबे दर्शन दे ग मला, मी विनवू कितीतरी. जगदंबे दर्शन दे ग मला, मी विनवू कितीतरी. पिवळे पातळ हिरवी चोळी, हळद कुंकवाचा मळवट भरी. पिवळे पातळ हिरवी चोळी, हळद कुंकवाचा मळवट भरी. जगदंबे दर्शन दे ग मला, मी विनवू कितीतरी. जगदंबे दर्शन दे ग मला, मी विनवू कितीतरी. पुरणपोळीचे जेवण करी, पानाचा विळा हाती धरी. पुरणपोळीचे जेवण करी, पानाचा विळा हाती धरी. जगदंबे दर्शन दे ग मला, मी विनवू कितीतरी. जगदंबे दर्शन दे ग मला, मी विनवू कितीतरी. कुरळ केसांवर मोत्यांची जाळी, हिऱ्यांचा मुकुट माथ्यावरी. कुरळ केसांवर मोत्यांची जाळी, हिऱ्यांचा मुकुट माथ्यावरी. जगदंबे दर्शन दे ग मला, मी विनवू कितीतरी. जगदंबे दर्शन दे ग मला, मी विनवू कितीतरी. देविच्या देवळात कोण ग उभी, ओटी भरण्या मी आहे उभी. देविच्या देवळात कोण ग उभी, ओटी भरण्या मी आहे उभी. जगदंबे दर्शन दे ग मला, मी विनवू कितीतरी. जगदंबे दर्शन दे ग मला, मी विनवू कितीतरी.